नमस्कार, तुमचं Leena's Swadisht किचनमध्ये स्वागत आहे. आज मी तुम्हाला फुनके दाखवणार आहे, मिक्स डाळींचे फूनके. चला तर मग आपण साहित्य बघूया. ही मी डाळ घेतली आहे, 1 वाटी तुरीची, 1 वाटी मुगाची आणि 1 वाटी हरभऱ्याची. 3 तास भिजवली, 2 वेळा पाण्याने स्वच्छ धुतली आणि आता ती निथळून मी वाडग्यात घेतली. या बाउलमध्ये घेतली आहे. लसूण पाकळ्या घेतल्या आहेत मी 6, आलं घेतलंय पाव इंच, ह्या 7-8 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. तिखट आपल्याला जसं आवडतं तसं हिरव्या मिरच्या तुम्ही घ्या. हे जिरं घेतलंय आणि मीठ घेतलंय. आता आपण ही डाळ वाटूया. ही जाडसरच वाटायची, जास्त बारीक नाही वाटायची. चला तर आपण आता वाटूया. अशा प्रकारे ही डाळ वाटली गेली आहे. आता हे आपण मीठ टाकून मिक्स करू. त्याच्या आधी आपण काय करू, पहिल्यांदा लायटर लावून गॅस पेटवून घेऊ आणि याच्यामध्ये फुनकी आपल्याला ठेवायची आहे. तर ह्या ताटल्यांना मी आधीच तेल लावून ठेवलेलं आहे. पाणी गरम होतं तोपर्यंत आपण हे पाणी ते उकळतंय तोपर्यंत आपण हे कालवून मीठ टाकून कालवून घेऊया. आता चवीनुसार आपण मीठ टाकून घेऊ. कोथिंबीर टाकून घेऊया, भरपूर सारी घालायची, चव छान येते. आणि परत मिक्स करून घेऊ. चव पण छान येते आणि आपल्याला पचनाला पण उपयोग होतो त्याचा. म्हणून जिरं, कोथिंबीर, आलं सगळं घालायचं. हे सगळं असं हाताने असं करून याच्यावर ठेवायचं मुटक्यासारखं. हे आता गरम झाले, आपण हे असं याच्यात वाफवायला ठेवून देऊ. झाकण लावूया.
आणि गॅस हा मोठाच ठेवायचा. याला तरी 10-12 मिनटं लागतीलच वाफायला. आता आपण बघूया ते शिजलेत का. शिजलेत ते, आता काढू आपण. आपले फुनके मस्त शिजलेत, वाफाळलेले आहेत मस्त. आता आपण ते काढूया. अशा प्रकारे आपले फुनके सगळे वाफवले गेले आहेत. आता ते कसे खायचे, ते हे डिशमध्ये घ्यायचे असे आणि त्याच्यावरती टाकायचं तेल मस्तपैकी आणि खायचे. आणि दुसरा प्रकार एक तुम्हाला सांगते, असं पण आपण खाऊ शकतो. आणि दुसरा एक प्रकार सांगते. गॅस पेटवते मी आता, तेल तापू दे, मग आपण मोहरी हिंग टाकून फोडणी घालूया. तोपर्यंत आपण फुनक्यांचे काप करून घेऊ. मग कापून घ्यायचे, काप करायचे त्याचे. तापलेले, आता आपण मोहरी टाकू, थोडीशी जास्तच टाकायची, छान लागतं मग. हिंग टाकू, कढीपत्ता टाकू आणि आता हे काप आणि मस्त परतवून घेऊया. आता मंद आचेवरती आता मस्त शेकून घेऊया आपण यांना, कुरकुरीत करू. बघा आता हळूहळू हे असं कुरकुरीत होतंय, बघा बघितले ना हे. आता अजून थोडं परतवू आपण, मग छान लागेल अजून.
प्रकारे हे परतवून झालेत आणि छान ब्राऊन कलरचे झालेत. आता आपण हे काढून घेऊया. अशा प्रकारे आपण दोघी प्रकार केलेत. एक फक्त वाफवलेलं आणि मग वाफवून आपण त्याला फोडणी घातली, जिरं, मोहरी, हिंग, कढीपत्ता, कोथिंबीर टाकून छान त्याला परतवलं. असे दोन प्रकार झालेत. तुम्ही पण घरी करून बघा फुनके आणि ह्या दोघं प्रकारातला तुम्हाला कुठला प्रकार आवडला आणि मी केलेले फुनके ची रेसिपी तुम्हाला आवडली का हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता आपण भेटू परत दुसऱ्या रेसिपीमध्ये. Bye bye.